Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उत्तर नागपूर विकासापासून कोसो दूर, विकासासाठी निधी मिळाल्यावर विकास गेला तरी कुठे? नागपूर शहर आज वेगाने धावत आहे. पण दुसरीकडे नागपूर शहरातील उत्तर नागपूर मधील समता नगर मूलभूत सुविधा अभावी विकासापासून आजही कोसो दूर आहे. नागपूर शहरात सर्वत्र सिमेंट रस्ते बांधण्यात येत आहे. पण उत्तर नागपूर मधील समता नगर विकासाचा कोणताही मागमूस नाही. समता नगर विकासापासून दूर असल्याने राहणारे नागरिक दुःखाचे अश्रू ढाळत आहेत, जी आजपर्यंत पुसण्याची तसदी कोणी घेतली नाही. आज समता नगरमधील शेकडो महिला आणि नागरिक एकत्र एक समता नगरच्या विकासासाठी आक्रमक झाल्या. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे कार्यालय असलेल्या देवगिरी येथे आपल्या समस्या मांडण्यासाठी गेल्या असता परंतु कार्यालयात कोणतेही अधिकारी आणि सचिव उपस्थित नसल्यामुळे पुन्हा एकदा समता नगरच्या विकासासाठी नागरिकांचा हिरमोड झाला आहे. पण विकासाच्या नावाखाली जनताला चाय नाश्ता देऊन बोळवण करण्यात आले. त्यामुळे उत्तर नागपूरचे नागरिक विचारताय की विकासासाठी निधी मिळाल्यावर विकास गेला तरी कुठे?
आपके कार्यकर्ता है, आप वहाँ तक आएंगे, बीजेपी सरकार आएंगी, देखेंगी, काम करेंगी, तब कहीं उनका काम, उनका नाम होगा, तब बीजेपी सरकार का भी नाम होगा।
साहब साहब ने बुलाया है, साहब को अर्जेंटली मुंबई जाना पड़ा था, इसलिए साहब नहीं मिले।
जी जी।
सुनील भैया है हमारे, वो बोले आप निवेदन ले लो। मैं संदीप भाऊ को, आप लोग आए, निवेदन दिए, आपकी समस्या भाऊ तक मैं पहुंचाता हूँ फिर से।
पर सर हमको आश्वासन नहीं चाहिए, हमको काम चाहिए।
मैं आपका आपका जो आपका ठीक है,
वहाँ पे पच्चीस से तीस साल का समय हो गया है और आप आके देखिए, देखिए वहाँ की भी आपको लगता होगा वोट बैंक ऐसे ही नहीं मिलेगा। जब आप वहाँ आएंगे, लोगों की समस्या का हल करेंगे, तभी तो काम करेंगे, तभी काम दिखेगा, तब उनका बीजेपी का ये होगा।
आप आपका आपका जो निवेदन है मैं भाऊ तक पहुंचाता हूँ। फिर जब भाऊ रहेंगे, विनोद भाई मुझे फोन करेंगे या हमारे कार्यालय में फोन करेंगे, मैं फिर से टाइम देता हूँ।
सर, मेरा एक सवाल है आपसे। सर, सिर्फ विकास के नाम पे जो है दक्षिण और पश्चिम यही साइड में जो विकास का काम है वही होगा या उत्तर साइड में भी होगा?
मैं
वहाँ पे दलित जो लोग हैं उनको उन चीज़ की ज़्यादा ज़रूरत है, तो दलित के तरफ विकास का काम नहीं हो सकता है क्या?
आप आप यहाँ पे आए निवेदन लेके, कहाँ हुआ कहाँ नहीं हुआ ये मैं बताने वाला मैं ऐसा कोई वैसा अधिकारी नहीं हूँ।
जी
आप मैं संदीप
सब सबसे बड़ी बात यह है कि महाराष्ट्र सरकार के जो परिवहन मंत्री है वो सब जगह पे ब्रिज बना रहे हैं, रास्ते बना रहे हैं, लेकिन जो उत्तर नागपुर का समता नगर है ये पिछले चालीस सालों से जैसा था वैसा ही है। वहाँ पे गटर लाइन, पानी और इलेक्ट्रिक की और रास्ते की ये समस्या जो कि तो है। तो हमारा ये अ, प्रश्न है आपसे कि ये जो समस्या है ये कब हल होंगी, यानी कब इसका निर्णय लगेगा?
कि हम टैक्स भर रहे हैं, गटर का भी भर रहे हैं, पानी का भी भर रहे हैं, हर चीज का टैक्स भर
और यहाँ पे
छोटे बच्चे से बूढ़े से लेके प्रेग्नेंट लेडीज जब निकलती है उनको भी कितनी तकलीफ होती होगी, सोचिए। वहाँ पे आप आके तो चल के तो देखिए पहले, फिर आपको समझ में आएगा कि
देखिए आप, ऐसा लगेगा स्विमिंग पूल बन चुका है।
ज्यादा आता
ये बता स्थिति वहाँ की समता नगर की।
छुट्टी हो जाती है वहाँ पे, बच्चा नाला पार करके जा नहीं सकता स्कूल इतना अगर जब
मतलब मेन रोड पे आप जो चल रहे हो वहीं पे गड्ढा है आपका।
मला सगळे फोटो तुम्हाला व्हॉट्सअप कर.
हमने उनको कितने बार व्हाट्सएप करे सर?
एक मिनिट, व्हॉट्सअप व्हॉट्सअप काही नाही झालं. दादांना जे शब्द दिलेला आहे, दादांना शब्द हा दिलेला आहे, तू लोकांना घेऊन ये म्हणे, मी त्यांची समस्या जाणून घेईन म्हणे आणि स्वतः मी ते तुझ्या भागात येईन म्हणे आणि मी काम करून दाखवीन म्हणे. हा शब्द मला दिलेला आहे. त्याच शब्दाने मी लोकांना घेऊन आलो, त्या शब्दाने मी घेऊन आलो. तुम्ही बी शब्द पाळा, जे मी शब्द पाळले तुम्ही बी शब्द पाळा की तुम्ही स्वतः आमच्या जागेवर या.
साहेबांना सांग, काही निवेदन असेल तर देऊन द्या.
हो देतो आम्ही, पण आमचं म्हणणं असं आहे,
पहिले बोलायला गेला तर ते म्हणतात काय तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ता, तुम्ही बीजेपी वाले.
हाँ ना, और हम वोट बीजेपी को देते हैं ना, हम वोट बीजेपी को देते हैं तो हम बीजेपी से ही उम्मीद
डायरेक्ट बोलतात तर आम्ही काय जबाब देऊ? आपण बीजेपीचे कार्यकर्ता आम्हालाच बोलतात.
आम्हाला गोष्ट हे करायची आहे साहेब, आपली- आपला महापौर बीजेपीचा होता.
हम जब बीजेपी को वोट कर रहे हैं तो हम उनसे उम्मीद रखेंगे। अपनी सरकार से, दूसरी की सरकार से क्यों रखेंगे?
जेव्हा बी अगर कोणता कार्यक्रम आला, काही राहिला, आम्ही लोकांना घेऊन जातो.
Opposition party
कोणता बी आपला पक्षाचा कार्यक्रम आला, आम्ही लोकांना घेऊन जातो, पण आम्ही आश्वासन देतो होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. आज पंधरा वर्ष झाले साहेब, आमच्या वस्तीमध्ये विकास नाही होणार. हे तर आता आपले दहा वर्षापासून
ऐका ऐका ना, ऐका ना.
बीजेपी सरकार के लिए उनको समर्थन देना चाहिए, उनको आगे बढ़ाना चाहिए, ना कि उनकी टांग खींचना चाहिए.
जोशी साहेबांचा पुन्हा वेळ देतो.
नाही, पुन्हा नाही वेळ द्यायला साहेब, कारण
बेचारे अपना एक एक दिन की रोजी छोड़ के आए हैं, काम छोड़ के आए हैं ये बेचारे.
गरीब लोक आहे, काम करने वाले लोक आहे. दादांनी जे शब्द मला म्हणला होता त्या शब्दानुसार मी यांना बोलवलं.
चालेल.
ठीक आहे, आता वारंवार येऊ शकत येऊ शकत नाही. दादांनी जो शब्द दिला आहे की मी स्वतः त्या ठिकाणी येईल, त्यांना म्हणा
एक एक व्यक्ति को सौ रुपए लगे सर, सौ रुपए.
आम- आम्ही खूप आभार होऊन प्रेझेंट तिथं राहा, आम्हाला चांगलं वाटेल.
साहेबांना सांगतो. तुमचे जे जे मागण्या आहेत ते जोशी साहेबांना
नाही, पण एकदा तुम्ही आमच्या पुढे एरियामध्ये या, एक लक्ष घाला, हा एक एक एरिया फिरा तुम्ही.
आमच्याकडे या.
काकू हा
सर, आप आएंगे नहीं तो बीजेपी सरकार यहाँ आएंगे कैसे नहीं, आप बताइए ना.
सर, माझा एक प्रश्न असा आहे.
पाठवा ना सर.
देखना तो चाहिए.
सर, माझा एक प्रश्न आहे की तुम्हाला उत्तर नागपूरमध्ये जेव्हा आता च- अ, जे चुनाव झालेले आहे त्या चुनावाच्या अंतर्गत तुम्हाला उत्तर नागपूरमधनं जे काही मतगणना आहे त्या मतगणनेनुसार तुम्हाला वोटिंग्स किती मिळालेले आहे? कारण की काही नेत्यांचे जे म्हणणं आहे त्याच्यानुसार त्यांना उत्तर नागपूरमधनं जे आहे ते मत मिळालेले नाही आहे. तर ही जी जनता आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, तर या जनतेच्यानुसार त्यांनी तुम्हालाच वोट दिलेला आहे. पण परंतु जे नेता आहे मोठे मोठे, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही उत्तर नागपूरची जे जनता आहे त्यांनी आम्हाला वोट दिलेलं नाही आहे. तर या संबंधित तुम्ही काय बोलाल?
हे कोण म्हटले माहीत नाही, मी इथल्या ऑफिसचा कर्मचारी आहे. जोशी साहेब राहणार होते, जोशी साहेबांनी बोलवलं, अर्जंटली बाहेर जावं लागलं असल्यामुळे त्या तुमचे जे काही निवेदन आहे ते निवेदन द्या, साहेबांपर्यंत पोहोचवतो. साहेब नसल्यामुळे तो निवेदन ऐका ना, ऐका, निवेदन निवे- निवेदन
काय होणार आहे?
काय होणार नाहीये, काय होणार नाहीये.
निघला पाहिजे, त्याचा काही परिणाम आम्हाला.
हे आंदोलन तीव्र आंदोलन होणार आहे सर.
चार बार निवेदन यहाँ दे चुके हैं, चार बार निवेदन दिलं आहे, काही नाही झालं आतापर्यंत.
आप सपोर्ट नहीं करेंगे तो वो कैसे?